राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त महारोजगार मेळाव्याला उत्कृष्ट प्रतिसाद. पाच हजार सातशे एक्क्याऐंशी उमेदवारांचा मेळाव्यात सहभाग. युवकांच्या समस्यांची जाण असलेले कार्यसम्राट व लोकप्रिय आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी पनवेल सी के टी महाविद्यालय अंतर्गत प्लेसमेंट सेल आणि इंटरनल क्वालिटी अशुरन्स यांच्या संयुक्त विद्यमाने येथील चांगुकाना ठाकूर महाविद्यालयात महारोजगार मेळावा दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याचे उद्घाटन लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. या मेळाव्याला प्रमुख मान्यवर म्हणून आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, ज्येष्ठ नेते जे एम म्हात्रे, भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, राज्य परिषद सदस्य अरुणशेठ भगत, जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे व्हाईस चेअरमन वाय टी देशमुख, लोकनेते दिबा पाटील यांचे चिरंजीव अतुल पाटील, पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे सचिव डॉक्टर एस टी गडदे, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष जयंत पगडे, जिल्हा सरचिटणीस चारुशीला घरत, माजी उपमहापौर सीता पाटील, माजी नगरसेवक अनिल भगत, ॲडव्होकेट मनोज भुजबळ यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. लोकप्रिय आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली अशा प्रकारचे सामाजिक उपक्रम युवकांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सातत्याने राबवले जात आहेत. त्याच अनुषंगाने यंदाही महारोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या महारोजगार मेळाव्याचे मुख्य उद्दिष्ट युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे होते. त्यानुसार विविध क्षेत्रातील नामांकित व प्रतिष्ठित अशा जवळपास एक्क्याऐंशी कंपन्या या मेळाव्यात सहभागी झाल्या होत्या. रोजगाराच्या शोधात असलेल्या युवकांना या माध्यमातून प्रत्यक्ष नोकरीसाठी निवड होण्याची सुवर्णसंधी मिळाली. या मेळाव्यामध्ये दहावी, बारावी, I T I, पदविका, पदवीधर, पदव्युत्तर पदवीप्राप्त तसेच अकुशल उमेदवारांनीही लाभ घेतला. यावेळी पाच हजार सातशे एक्क्याऐंशी उमेदवारांनी या मेळाव्यात सहभाग घेऊन मेळावा यशस्वी केला. यावेळी काही पात्र उमेदवारांना on the spot appointment letter देण्यात आले. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, पनवेल.
आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसाचं निमित्त घेऊन आज आयोजित करण्यात आलेल्या या भव्य दिव्य अशा रोजगार मेळाव्यासाठी उपस्थित असलेले आपल्या या जिल्ह्याचे भाजपाचे अध्यक्ष अविनाश कोळी, ज्येष्ठ नेते माजी नगराध्यक्ष जयंत म्हात्रे, त्यांचा वाढदिवस आहे ते आमदार प्रशांत ठाकूर, संस्थेचे अध्यक्ष अर्जुन शेठ भगत, उप चेअरमन वाय टी देशमुख, स्टेजवरील सर्व मान्यवर, नगरसेवक, नगरसेविका, प्रतिष्ठित व्यक्ती, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, औद्योगिक क्षेत्रात काम करणारे कार्यकर्ते, या मेळाव्याकरता उपस्थित सर्व युवक, युवती, तरुण, तरुणी, बंधूंनो आणि भगिनींनो, आमदार प्रशांत ठाकूरांनी या मेळाव्याचं विवेचन अतिशय चांगल्या प्रकारे आणि भरपूर केलेलं आहे. खरं हे त्यांचं भाषण जे होतं ते एखादं मोठं असं काहीतरी प्रोग्राममध्ये लेक्चर ठेवलंय आणि त्यांना मार्गदर्शन करायला सांगितलंय, अशा प्रकारचं त्यांनी विस्तृतपणाने केलेलं आहे. तर मला काय जास्त बोलायची काही आवश्यकता राहिली असं मला वाटत नाही आहे. रिटायर झाला माणूस तो आपल्या भाषणाला पण रिटायर होतो. आणि तशा दृष्टीनं पाहायला गेलं तर इतकं छान, सुंदर, भव्य, दिव्य असा मेळावा चाललेला आहे. आपण महाविद्यालयाच्या प्रांगणात प्रवेश करताच तुम्हाला दोन्ही बाजूला अशा रांगा लागलेल्या आहेत, तीस टेबल्स आणि त्याच्यावरती साठ सत्तर लोक. हे आपल्याला मेळाव्याचा कुठं काय आहे, कुठल्या कंपनीचं काय आहे आणि आपण कुठं जायचं आहे याचं मार्गदर्शन करण्याकरता थांब थांबलेले आहेत. तिथंच मार्गदर्शन करतायत. जिथं जाल तिथं गर्दीच गर्दी दिसते. जिथं आलो इथं गर्दी आहे, बाहेर आला तिथं गर्दी आहे. वरती चाळीस रूम आहेत, ऐंशी एक्क्याऐंशी कंपनी आहेत. या चाळीस रूममध्ये इंटरव्ह्यूज घेण्याकरता तुमचं तुमचं काय क्वालिफिकेशन आहे हे तपासण्याकरता थांबलेले आहेत. आपल्याला एकीकडं असं आहे, आमदार प्रशांत ठाकूरांनी सांगितल्याप्रमाणे हा आपला पनवेल तालुका, रायगड जिल्हा म्हणण्यापेक्षा रायगडमधलं हे पनवेल विभाग जो आहे हा विभाग अतिशय वेगानं सर्व दृष्टीनं प्रगतीकडे चाललेला आहे, वाटचाल करतोय. आणि त्यावेळेला दुसरीकडं आपल्याकडे बेकारी पण भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. दोन्ही गोष्टीचा ताळमेळ घेणं ही जास्त अतिशय आवश्यक गोष्ट आहे. आणि शेवटी उद्योग येत आहेत, कंपन्या येतात, मोठमोठ्या संधी उपलब्ध आहेत, पण आपण तयार नाही तर काय होणार? आता मी पाहिलं असेल, तुम्ही इथं नऊ वाजल्यापासून आलात, नऊचं टाइम दिलं होतं. मला तर काही नऊला, काही सव्वा नऊला, साडेनऊला तर भरपेच तुमच्याकडे भरलेलं होतं. आम्ही पण साडेनऊला आलो साधारणतः, पाहतोय तर काय गर्दीच गर्दी दिसते. आणि मग जे तरुण उशिरा येतील, आज येणार नाहीत, काय होणार? त्यांची संधी गेली समजायचं.
आता आमचे पाहते आम्ही ह्या नगरसेविका काय आहेत, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, आमचे मोठमोठे नेते म्हणजे उशिरा आले आणि त्यांना उभं राहावं लागलं तिकडं, खुर्चीच मिळत नाही अशा प्रकार. मग तुम्हाला नोकरीची संधी कशी मिळणार तुम्ही उशीर आलात तर, आळस केलात तर. त्यामुळे आपल्याला ध्यानात ठेवा, लोकांनी सुद्धा हीच परिस्थिती आमची जी होते ती आपली सुद्धा अशीच परिस्थिती होणार आहे. आपण आळस लवकर झटकायला पाहिजे. आता ह्या कंपन्या येत आहेत, ह्या कंपन्या येत आहेत, ह्या येत आहेत, इंटरव्ह्यू घेत आहेत, पण तुमचे लाड करणार नाही. लाड अगदी गावाला आहे म्हणून माझं लाड तर आमदारांनी सुद्धा सांगितलं तर तिथे लाड काय करणार नाहीत, तुमचं काम पाहणार. आता मगाशीच माझं ते ओएशी ओशियन कंपनीच्या मॅनेजरांच्या बरोबर चर्चा झाली, ते सांगत होते, माझ्याशी खाजगीत त्यांनी चर्चा केली की साहेब आता आम्ही काय याच्यामध्ये जास्त काय करू शकत नाही. परवा शेकडीमध्ये त्या इंटरव्ह्यू झाल्या, त्या दिवशी रामशेठ ठाकूर उलव्याला आहे, तिथं जवळ महिना दीड महिने साधारणतः ट्रेनिंग आपल्या लोकांना दिली, बऱ्याचशा लोकांनी ट्रेनिंग घेतली, पाच पाच दिवस पाच पाच दिवस असे ग्रुप करून बऱ्याचशा लोकांनी ट्रेनिंग घेतली. कशा करता हे सगळं चाललंय? लोकांना नोकऱ्या मिळाव्यात, काम मिळाव्यात यासाठी. नाहीतर तुम्ही मला घरी बसू देत नाही, ऑफिसमध्ये बसू देत नाही. माझ्या नोकरीचं काय झालं म्हणून ताबडतोब विचारलं तुम्ही सर्व युवक युवती हजरच आहेत. काम बरोबर आहे तुमचं, तुमचं म्हणणं बरोबर आहे, मी इथला आहे, शिकलेला आहे, मला नोकरी मिळाली पाहिजे. आता नोकरी मिळाली पाहिजे तर योग्य असं तुम्हाला काय पाहिजे आहे त्यातलं ज्ञान यावं आहे. काही कंपन्या फुकटच्या हवाच्याच हव्या, आमच्या माहितीमध्ये आलंय आठ वर्ष अनुभव पाहिजे, दहा वर्ष अनुभव पाहिजे. अरे नोकरीला येणाऱ्या माणसाला आठ वर्ष सुरुवातीलाच अनुभव कुठून येणार, दहा वर्ष कुठे येणार, वर्ष दोन वर्षाचं मागा. आमदारांनी सांगितलंय त्याप्रमाणे त्यांना ट्रेनिंग द्या, ट्रेनिंग देऊन त्यांना तयार करा. आठ दिवस, पंधरा दिवस, महिना, दोन महिने ट्रेनिंग द्या तरी हरकत नाही. सहा महिने अप्रेंटिसशिप द्या तरी चालेल, पण एकदमच नोकरीला लागताना तुम्ही आठ वर्ष दहा वर्ष मागाल तर चालणार नाही. आणि आमदार प्रशांत ठाकूर, महेश बालदी आणि त्यांना मी सांगणार आहे तर तुम्ही जरा थोडंसं तिकडे जोर लावा, त्यांना सांगा एकदम अनुभवी माणसं नाही तयार करायचं, तुम्ही पहिल्या हातात घ्या. विमानतळ असेल किंवा इतर कुठल्याही काय गोष्टी असतील तर ह्या करताना आपण हे करावं लागेल की कंपन्यांवर पण प्रेशर ठेवावं लागेल, एअरपोर्ट अथॉरिटी पण ठेवावं लागेल आणि बाकीच्यावर प्रेशर ठेवावं लागेल की नाही ट्रेनिंग द्यायचं तुमचं काम आहे. तुम्ही इथे आलात ना कंपनी चालवायला, पंधरा दिवस महिनाभर अगोदर ट्रेनिंग तुम्ही सुरू करा आणि त्याप्रमाणे त्या ट्रेनिंगमध्ये जर व्यवस्थित काम करत असेल तर घ्या. आम्ही दाखवून दिले स्थानिक माणसाने. ज्यावेळेला माझगाव डॉक आलं त्यावेळेला बोटी बांधायचं काम त्यांचं होतं, जहाजं बांधायचं काम माझगाव डॉकचं आहे.
ओ एन जी सी आली, बॉम्बे हायला त्यांना लागणारे जे त्यांचे प्लॅटफॉर्म असतात ते प्लॅटफॉर्म करायचे आहे समुद्रामध्ये, बॉम्बे हायमध्ये, तर ते तयार करायचे होते. इथली स्थानिक मुलं आपण तिथे भरती केली. पूर्वी हेल्पर म्हणून लागले, नंतर ते वेल्डर झाले, परत दोन वर्षात ते सहा महिन्यात दोन वर्षात शिफ्ट यार्ड वेल्डर झाले, म्हणजे हेवी एकदम चांगलं भारी, भारी काम करणारे. रिगर म्हणून ती सिलिंग लावण्याकरता लागले आणि पासष्ट फूट उंचीची जी क्रेन असेल ती अमेरिकन क्रेन चालवायला लागले. म्हणजे ह्या तरुणाला जर त्यांनी जर हे दिलं, मार्गदर्शन दिलं, ट्रेनिंग दिली, तर ते सुद्धा भारी भारी मोठमोठी कामं करू शकतात. या तरुणामध्ये ताकद आहे, हे आहे. फक्त लक्ष देऊन काम करणं हेही तितकंच गरजेचं आहे. फक्त मी इथला आहे, मी इथला आहे म्हणून बोंब मारून चालणार नाही, त्याने काय होणार नाही. शेवटी कायदा काय म्हणतो, काम करत नसेल तर त्याला काढण्याचाही अधिकार त्यांचा आहे, लावण्याचा आपल्याला लावलं पाहिजे, आपला हक्क आहे. तसं काम करणं ही आपली ड्युटी आहे, जबाबदारी आहे. आणि म्हणूनच आपण अगदी दुसरी चौथी पाचवीत शिकल्यापासून म्हणतो नागरिकशास्त्र शिकतो. आता ती नावं बदलली असतील पण मूळ हेतू तोच आहे. कर्तव्य आणि हक्क ही एकाच नाण्याची दोन जबाबदारी, जबाबदारी ही दोन एकाच नाण्याची दोन बाजू आहेत. तर तशा दृष्टीनं आपल्याला अळख झटका तरुणांनी त्याच्या बाबतीत आम्ही ज्या काही करतोय, संधी देण्याचा प्रयत्न करतोय, तर त्या संधी देण्यासाठी झगडतोय आपण सर्व आपल्या समोर असलेले लोक, तर त्याच्याकरता तुमचं काम तुम्ही चांगलं ठेवलं पाहिजे. आणि कधी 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 जराही उशिरा न करता आपण वेळेवर येणार नाही तर कंपनी तुमची इंटरव्ह्यू घेण्याकरता वाट पाहणार नाही. आता विचारते नऊ वाजल्यापासून आले, ऑफिसर पण आले, कंपनीचे प्रतिनिधी आले, ते इंटरव्ह्यू करता रूममध्ये बसलेत आणि आपण अजून उद्घाटन सोहळा करतोय. आणि म्हणून मी थोडक्यात हे आटपून आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो की चांगलं काम करा, मोठे व्हा आणि तुम्हाला चांगल्या संधी मिळाव्यात अशी देवाकडे प्रार्थना करून थांबतो. जय हिंद, जय भारत.